आ कशाला आवाज?
ओय. हा?
कशाला आवाज? <laughs> तुला छान दिसते आज. आंघोळ केली वय?
हा.
केली? कोण घातलं?
नाही पप्पा गोते.
गोठ्यावर घातलं पप्पानी.
हा.
बापरे, मग तुला सांगता नाही आलं नको घालू म्हणून?
हम्म.
काय म्हणते पप्पाला?
आ.
हट म्हणली.
हम्म.
बापरे.
कबे पकबे पकबे.
आ बॅट पकड म्हणला अनुला.
हा. अन्ना.
बापरे.
दे अनु दे.
आ काय दे म्हणली अनुला?
अनु दे. नाही मेच सगळं मेच.
सगळं मेच खाल्ला.
हा. अनु खजी मेच खजी मेच पप्पा.
कोण खाल्ला? अनु. अनुचा मेच खाल्ला पप्पा.
मम्मी अनु.
अनु.
हं.
अनु खाल्ली का?
हा.
हं.
सगळं.
सगळं खाल्ली.
हा.
बापरे.
मम्मी दोन.
अनुला मारू का मग?
हा.
मारू?
नाही पप्पा.
आ काय करतो पप्पा?
पप्पा.
पप्पाला मारू का मी?
हा.
मारू?
मम्मा ये बेटा छोटी बच्ची.
काय छोटी बच्ची?
ये मम्मी कज्जा.
हा हा कलर.
कज्जा. आ मम्मी मम्मी उंदीर.
हा नाही उंदीर.
उंदीर.
उंदीर कुठं आहे? इथं नाही आहे कुठं उंदीर.
हा.
नाही आहे.
मम्मी छोटा फोन घेता.
तुझं.
हा.
बापरे.
मम्मी पच पेन.
हं?
पेन पच.
पेन आणि पर्स घेतला का?
हा.
तुझं?
हा.
बापरे.
सगळं.